पांडुरंग कदम. आज आपण आहोत आंतरवाली सराटी या ठिकाणी. आताच दादांनी आपले विचार समाजापुढे मांडलेले आहेत आणि समाजातल्या वेगवेगळ्या गावावरनं, गावखेड्यामधनं, शहरामधनं आलेल्या मराठा बांधवासोबत या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. ते आमच्या आजी आहेत. काय नाव आहे आजी तुमचं?
देवय महादेव सुर्वे.
कुठून आलात तुम्ही?
शहागड.
शाह कुठून?
शहागड, शहागड.
शहागड, तालुका?
अंबड.
अंबड. शहागडवरनं आलेले आजी आहेत. खास दादांचे विचार ऐकण्यासाठी आल्या होत्या. दादांनी सांगितलं, एक पर्याय दिलाय की आपण जिल्ह्यात एक उमेदवार या ठिकाणी उभा केला पाहिजे. तर हे जे दादांनी विचार मांडला, हा जो पर्याय मांडला, तो तुम्हाला मान्य आहे का?
मान्य आहे.
100%?
100% मान्य.
100%. त्यांचं म्हणणं आहे की हा निर्णय मला सुद्धा मान्य आहे. तुमचं काय म्हणणं आहे या निर्णयाबद्दल?
मान्य आहे.
यांना बोलू द्या अगोदर. हा.
आम्ही माढा तालुक्यावरून आलोय. आम्हाला दादानी जे निर्णय दिला ते आम्हाला मान्य आहे.
दादांनी जो पर्याय दिला तो पर्याय या ठिकाणी तुम्हाला मान्य आहे.
पर्याय दिला, आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
दादानं जो पर्याय दिला तो मान्य आहे आम्हाला.
दादांनी जो एक पर्याय दिला आहे आणि समाजाने बऱ्यापैकी त्या ठिकाणी तो निर्णय मान्य केला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या मराठा समाजाचा, म्हणजे मराठा समाजाच्या वतीने एक अपक्ष उमेदवार दिला पाहिजे. हा जो निर्णय घेतला तो निर्णय तुम्हाला मान्य आहे?
मान्य आहे.
100%. जर आपण पाहिलं असेल तर ही फक्त यांचीच नाही तर इथं असल्या सगळ्या समाज बांधवांची या ठिकाणी भावना आहे की या ठिकाणी जो निर्णय पर्याय दिलेला आहे तो पर्याय या ठिकाणी मान्य आहे. जय हरी बाबा.
जय हरी.
कुठून आला तुम्ही?
मी आगी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर इथून आलो. अहमदनगर दक्षिण लोकसभेचा मतदारसंघ आहे माझा.
बरोबर आहे.
आणि 28 लाख मतदार आहेत.
बरोबर आहे.
840 गाव आहेत.
840 गाव.
8 तालुके आहेत.
8 तालुके आहेत.
आणि गेली जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे दिलीप गांधी तीन वेळा, बाळासाहेब विखे पाटील शिवसेनेच्या तिकिटावर दोन वेळा, त्याच्यानंतर तुकाराम गडाख राष्ट्रवादीच्या तिकिटावर एक वेळा.
अगदी बरोबर.
तो आमचा बालेकिल्ला होता. परंतु ह्या वेळेला त्यांना मराठा आरक्षण संदर्भामध्ये मदत न केल्याचा 100% त्यांना पस्तावा आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्यावर परिणाम होणार आहे. आणि आम्ही आता इथून गेल्याच्या नंतर जी आता ह्यांनी आम्हाला आदेश दिला त्या आदेशाप्रमाणे आम्ही गाव पातळीवर अगोदर काम चालू करू, त्याच्यानंतर सर्कलमध्ये करू, त्याच्यानंतर मतदारसंघात करू आणि त्याच्यानंतर जिल्हा पातळीवर काम करून त्यांना त्यांच्या अपमानाची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो.
अगदी धन्यवाद. लाख मराठा, लाख मराठा. जर हम तुम्हारे साथ है.
पाटील, तुम्ही आगे बढ़ो.
जर तुमचा मतदारसंघाचं नाव एकदा सांगा.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ.
अहमदनगरचा दक्षिण लोकसभा मतदारसंघ आहे. त्यांना या मतदारसंघाची बऱ्याचपैकीची माहिती आहे. तर आम्हाला आमच्या सगळ्या समाजातर्फे आपल्याला विनंती आहे की आपण रात्रंदिवस स्वतःच्या कष्टाने या मतदारसंघामध्ये फिरण्यासाठी, आपल्या अपेक्ष उमेदवारासाठी या ठिकाणी काम करावं, ही आपल्याला या ठिकाणी छोटीशी विनंती करतो.
आम्ही फिरण्यासाठी तर काम करूच, परंतु आमच्या अपक्ष जो आम्ही उमेदवार ठरवून देऊ, कारण तो जनरलचा मतदारसंघ आहे.
बरोबर आहे.
आणि त्या मतदारसंघामध्ये जो कोणी ग्रामपंचायतला, जिल्हा परिषदला न राहिला उभा उमेदवार उभा करून त्याला आर्थिक मताचं बळ तर देऊच देऊ.
अगदी बरोबर.
परंतु आर्थिक बळाची कुठल्याही प्रकारची त्याच्या लेकराबाळाला धक्का न लागता त्याला आर्थिक मदत सुद्धा आम्ही निश्चितपणाने करण्याचं आम्ही अगोदरच ठरलेलं आहे.
खूप खूप धन्यवाद. आपण असंच सर्व मराठा बांधवांच्या या ठिकाणी भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तूर्तास थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.